वरून करू का खालून करू, इकडून करू का तिकडून करू, पण कारवाई करावी तर लागतेच. माझ्या प्रचाराचं ही एक
त्यांचं खाजगीकरण म्हणजे जिथे खाजवतील तिथून पैसे काढतात, असलं खाजगीकरण मला नको. देशाच्या हिताचं जे काही असेल, महाराष्ट्राच्या हिताचं जे काही असेल, लोकांच्या हिताचं जे काही असेल ते जरूर केलंच पाहिजे आणि आम्ही करणार. आणखीन एक चांगली बातमी म्हणजे काल वाचलीच असाल, त्याचे एक सामंत तिकडे आलेले आहेत पुढं. ज्या माणसाने एकलव्यासारखी लढाई दिलेली आहे आणि ह्यांनी अर्ज करून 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 सतत ती लढाई शेवटी जिंकली आणि तुमच्या उच्च न्यायालयानं बॉम्बेचं मुंबई करायला परवानगी दिली, तो हाच मर्द ह्याही वयामध्ये त्यांनी ती लढत दिलेली आहे. आणि म्हणून मी त्यांचा आपल्या साऱ्यांच्या वतीने सत्कार करीत आहे. हा, बॉम्बेचं बंबई बंबई
सेना आणि भाजपचा अभय होतं आपलं. त्या लखोबाला सांगायचंय, तेलगी प्रकरणामध्ये तुला कोणाचं अभय मिळालं? कुठे तुझ्या भागाला तेल लावलं ते सांग ना.
फोन करू नका, लोकांना कळू द्या तुमचं आणि आमचं नातं आहे आणि शिवतीर्थावरती तुम्हाला यावं लागेल आणि परखड विचार तुम्हाला मांडावे लागतील आणि त्याप्रमाणे त्यांनी येऊन देशात कसा भ्रष्टाचार चाललेला आहे, दुसरं काही कामच नाही. काल एक गंमत म्हणून झाली, आमचे पत्रकार सुंदर झाली, चांगले प्रश्न विचारले. त्यामध्ये एक खास प्रश्न विचारला म्हणजे खाजगीकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? कारण मला खाजगीकरणही पाहिजे, पण ते शरद पवारांसारखं नको.
नाही म्हणा, अंगलटील तुमच्या आमच्या नाही. सगळे साले नखरे करून बसलेत, म्हणून तुम्हाला 16 फेब्रुवारीला निर्णय घ्यायचा आहे. एक ना एक दिवस नव्हे, त्याच दिवशी काँग्रेसला गाडावीच लागेल.
बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातील एक प्रखर, प्रभावशाली आणि करिष्माई नेते होते. शिवसेना पक्षाचे संस्थापक असलेले बाळासाहेब ठाकरे आपल्या बिनधास्त, थेट आणि आक्रमक भाषणशैलीसाठी प्रसिद्ध होते. त्यांच्या डायलॉगमध्ये जोश, आत्मविश्वास आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा आवाज असायचा. हे डायलॉग त्यांच्या भाषणामधून, मुलाखतीतून किंवा प्रसंगी प्रसारमाध्यमातून ऐकायला मिळायचे. तर मित्रांनो, आपल्याला या डायलॉगबद्दल काय वाटतं तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.